नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अबोली इंगे तुमच्या आजच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बहुचर्चित असा भारत कॅनडा हा वाद बघणार आहोत. नेमका काय आहे हा वाद, याच्या मागे असलेल्या संघटना, याच्या मागे असलेले बरेचसे असे कारणे आज आपल्याला व्यवस्थित बघायचे आहे. तर हा वाद चालू झाला आहे एका वक्तव्यावरून. ते वक्तव्य असं होतं की कॅनडाचे PM सरळ सरळ म्हणाले की खलिस्तानी आतंकवादी hardeep singh nijjar याची हत्या भारतीय गुप्तहेर संघटनेने करवून आणली. मग हे वक्तव्य करताना त्यांनी एक शब्द वापरला, तो होता मे बी. मे बी म्हणजे असू शकतं, भारतीय संघटनेने त्याची हत्या केलेली असावी, पण असं असू शकतं असं कसं चालेल? डायरेक्ट आरोप करणं एखाद्या देशावर आणि तेही देशाच्या एवढ्या मोठ्या मिनिस्ट्रीवर एक प्रकारचे असे आरोप करण्यावरून आपली G20ची नुकत्याच पार पडलेल्या G20 परिषदेमुळे भारताला एक प्रकारचं जागतिक स्थान प्राप्त झालेलं आहे आणि त्यात असं हे वक्तव्य करून भारताच्या प्रतिष्ठेला एक प्रकारे कॅनडा ठेच पोहोचू पाहतो आहे. आणि भारतात सध्या G20 परिषदेमुळे वेगवेगळ्या देशाचे PM, मोठे मोठे सेक्रेटरीज येऊन गेले, त्यांच्या समोर सुद्धा कॅनडाने हे वक्तव्य करून भारताच्या प्रतिष्ठेला वेळोवेळी काही ना काही ठेच पोहोचवण्याचं काम आतापर्यंत चालू ठेवलेलं आहे. चला तर मग बघूया की या संघटनेमध्ये 5 I अलायन्समध्ये कोणकोणते महत्त्वाचे राष्ट्र आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं राष्ट्र म्हणजे USA, UK, New Zealand, Australia and अर्थातच कॅनडा. तर यापैकी कुठल्या तरी राष्ट्राने कॅनडापर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे आणि एक प्रकारे आपल्या भारताच्या प्रतिष्ठेला, भारताच्या महत्त्वाच्या गुप्तहेर संघटनेला एक प्रकारे धक्का पोहोचवण्याचं काम केलं आहे. तर चला तर मग आज जाणून घेऊया या चळवळी मागचा इतिहास, खलिस्तानी चळवळ म्हणजे काय, खलिस्तानी चळवळ कशी भारताबाहेर पसरली आणि या चळवळीला आज पण कोणकोणते देश एक प्रकारे फंड प्रोव्हाइड करताय, एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या सहभाग नोंदवताय त्यांचा आणि एक प्रकारे पाठिंबा करतायत, हे सगळं आज आपल्याला व्यवस्थितरित्या जाणून घ्यायचं आहे. तर नेमकी खलिस्तानी चळवळ कशी सुरुवात झाली, खलिस्तान म्हणजे काय? खलिस्तान हा शब्द खालसा या शब्दापासून सुरू झालेला आहे. खालसा म्हणजे प्युअर, पवित्र. खालसा या पंथाची स्थापना, खालसा या शब्दाला घेऊन एक समुदायाची स्थापना शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगांनी 1699 मध्ये केली. सुरुवातीला ही संघटना स्थापन करण्यामागे गुरु गोविंद सिंगांचा असा उद्देश होता की आपल्या धर्माला परकीय आक्रमणांपासून वाचवणे किंवा मुघलांपासून एक प्रकारे दूर ठेवणे. हळूहळू या धर्माने, हळूहळू या पंथाने स्वतःला आक्रमकतेकडे न्यायला सुरुवात केली. तर खलिस्तान म्हणजे काय? खलिस्तान म्हणजे the land of Khalsa. The land of Khalsa म्हणजे शिखांसाठी एक वेगळ्या सार्वभौम राष्ट्राची मागणी. तर साधारणपणे एक 1920चा काळ होता, तेव्हा ब्रिटिशांचे राज्य आपल्यावर होते. तर ब्रिटिशांनी एक 1920 साली गुरुद्वारा सुधारणा चळवळ आणली, जी की पंजाबमध्ये राबवली गेली. तर या चळवळीचा असा उद्देश होता की एक प्रकारे गुरुद्वारांवर कंट्रोल मिळवणे, गुरुद्वारामध्ये असलेल्या गुरुद्वारा महंतांवर कंट्रोल मिळवणे, कारण की पंजाबच्या राजकारणात ब्रिटिशांना त्या काळी काही एवढं स्थान नव्हतं, तर त्यांना सरळ सरळ एक प्रकारे त्यांच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करायचा होता. तर त्यांनी सुरुवातीला आपला पहिला एक काम असं केलं की गुरुद्वारा महंतांवर आपल्याला नियंत्रण मिळवायचं. तर ब्रिटिशांनी गुरुद्वारा महंतांना सुरुवातीला वेगवेगळ्या प्रकारची लालच दाखवले, त्यामध्ये होते पैशाचे लालच, त्यासोबतच सत्तेचे लालच. कारण गुरुद्वारा महंत आपला गुरुद्वारावरचा कंट्रोल, गुरुद्वारावरचे नियंत्रण कमी करू इच्छिण्यात बिलकुल इंटरेस्टेड नव्हते. त्यांना आपलं वर्चस्व, गुरुद्वारांवर कायम असावे, त्यासोबतच पंजाबमधल्या राजकारणामध्ये कायम असावे असं नेहमी वाटायचं. परंतु यापासून शिखांची किंवा शीख कम्युनिटी ही खूप नाराज होती. पंजाब अर्थातच पंजाबच नाराज होतं की एक प्रकारे हुकुमशाही चालू आहे पंजाबमध्ये. तर त्याविरुद्ध लढण्यासाठी शीख सामान्य जनतेने अर्थात पंजाबमधील सामान्य तरुणाईने एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव होतं अकाली दल संघटना. तर या संघटनेचा सुरुवातीचा असा उद्देश होता की गुरुद्वारावरचं गुरु महंतांचं वर्चस्व कमी करणे, त्यांच्याकडली असलेली संपत्ती काढून घेणे आणि एक प्रकारे लोकशाही पद्धतीची स्थापना करणे. त्यासोबत असा उद्देश होता की शिखांना संघटित करणे आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीला पंजाबमध्ये पाठिंबा देणे. या सर्वांमुळे अकाली दल संघटना आणि काँग्रेसचा एक प्रकारे संपर्क वाढायला सुरुवात झाली आणि 1925 येईपर्यंत अकाली दल संघटना ही तीन गटामध्ये विभागली गेली. पहिला गट असा होता की जो फक्त गुरुद्वारा महंत त्यांच्याकडे असलेल्या भ्रष्ट संपत्तीकडे त्यांना दूर करणे एवढ्यावर केंद्रीकृत होता, तिथपर्यंत सीमित राहिला. दुसरा गट असा होता की फक्त देशप्रेमाने भारावलेला होता, त्यांना स्वातंत्र्य चळवळीत भाग घ्यायचा होता, फक्त देशासाठीच काम करायचं होतं, असा एक दुसरा गट होता. तिसरा गट असा होता की जो एक राजकीय मंच म्हणून जसा की काँग्रेस होता तसंच आपल्यालाही आपल्या धर्मानुसार एक पुढे येऊन राजकीय मंच तयार झाला पाहिजे, राजकीय पक्ष एक प्रकारे तयार झाला पाहिजे यासाठी काम करणारा होता. पुढे जाऊन ह्याच गटाने, ह्या तिसऱ्या गटाने पंजाबमध्ये धार्मिक तेढ चालू करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये हिंदू आणि पंजाबमधील शीख धर्मियांचा संघर्ष, पुढे जाऊन हिंदू मुस्लिम विवाद यांना हिंसक स्वरूप देण्याचं काम या गटाने चालू केले. त्यामध्ये त्यांनी शिखांना असे पटवून दिले की आपण हिंदूंपासून वेगळे आहोत, हिंदूंपासून आपण कमी आहोत, एक प्रकारे आपण अल्पसंख्याक आहोत, मायनॉरिटी आहोत, आम्हाला आपण सरकारमध्ये पण अल्पसंख्याक आहोत, आपल्याला खूप कमी जागा आहेत, आपण हिंदूंसमोर खूप कमी आहोत. हे असं वेळोवेळी हा गट हिंदूंसमोर आपण कमी असल्याचं भासवत होता आणि एक प्रकारे पटवून देत होता शीख सामान्य जनतेला की आपण यासाठी काहीतरी वेगळ्या उपाययोजना केल्या पाहिजे, आपलं एक वेगळ्या प्रकारचं राष्ट्र असलं पाहिजे. ते की आधीपासूनच सगळ्यांच्या डोक्यामध्ये होतं, ते म्हणजे खलिस्तानी चळवळ. त्याला त्यावेळेस त्यांनी नाव दिलं सिखिस्तान. तर ही चळवळ एक फुटीरतावादी चळवळ, फुटीरतावादी मुवमेंट चालू होण्यास एक प्रकारे सुरुवात झाली. पुढे जाऊन 1929चं लाहोर अधिवेशन आलं. त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला. या ठरावाअंतर्गत त्यांनी पूर्ण स्वातंत्र्याची मागणी ब्रिटिशांसमोर सादर केली, परंतु या ठरावाला तीन गटाने विरोध केला. पहिला गट असा होता की मोहम्मद अली जिन्नांचं मुस्लिम लीग, दुसरं होते दलितांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तिसरे अर्थातच खलिस्तानी नेते अकाली दलाचे नेते मास्टर ताराचंद. या अधिवेशनामध्ये मास्टर ताराचंद अर्थातच अकाली दलाने अशी मागणी केली की आम्हाला काही आरक्षित सीट पाहिजे, आरक्षित मतदारसंघ पाहिजे, परंतु ही मागणी काँग्रेसने फेटाळली. भारत स्वतंत्र झाला, पण भारत स्वतंत्र होताना भारताची विभागणी दोन भागात झाली. एक होता पश्चिम भाग आणि एक होता पूर्व भाग, ज्यामध्ये पंजाब राज्याची, पंजाब या प्रांताची विभागणी पश्चिम पाकिस्तानात आणि पूर्व भारतात झाली. तर पश्चिम पाकिस्तानात जाताना बरेचसे असे शीख बहुल जिल्हे पश्चिम पाकिस्तानामध्ये गेले, ज्याच्यामुळे अलिप्तवादी किंवा हे फुटीरतावादी जे चळवळीचे नेते होते जे अकाली दलाचे नेते होते खूप संतापले. त्यांनी या चळवळीला, या पार्टिशनमुळे, या विभागणीमुळे अकाली दल संघटना खूप जास्त संतापली होती. त्यांचा एक प्रकारे सरकारवर रोष निर्माण झाला होता. मग आला 1953चा काळ. 1953चा हा काळ असा होता जेव्हा आंध्र प्रदेश या राज्याची निर्मिती भाषिक तत्वावर झाली होती. तेव्हा अकाली दल संघटनेने सुद्धा सरकारसमोर आमच्या पण राज्याची विभागणी किंवा आमच्या पण राज्याची स्थापना ही भाषिक तत्वावर व्हावी यासाठी सरकारसमोर अनेक प्रस्ताव सादर केले. त्यासाठी एक त्यांनी पंजाबी सुबा मुवमेंट सुद्धा आणली, परंतु सरकारने ही मागणी सुद्धा परत एकदा फेटाळली, कारण की ही मागणी संविधान विरोधी आहे, संविधानाच्या तत्वात बसणारी नाही आहे असं अकाली दलासमोर सांगितले. या काळामध्ये भारतामध्ये विविध राज्यांची निर्मिती होत होती. 1966चा काळ आला, म्हणजेच 1966 मध्ये इंदिरा गांधी सरकारच्या काळामध्ये परत एकदा पंजाब या प्रांताची विभागणी करण्यात आली. तर ही विभागणी आता तीन गटांमध्ये होती. पहिला गट हा हिंदू बहुल गट होता, ज्याच्यामध्ये दोन राज्याची निर्मिती करण्यात आली. पहिलं राज्य होतं हरियाणा आणि दुसरं होतं हिमाचल प्रदेश. दुसरा गट हा पूर्णतः शिखांसाठी डेडिकेटेड असा गट होता, पूर्ण शिखांसाठी डेडिकेटेड असं राज्य होतं ते म्हणजे पंजाब. आणि तिसरं होतं की या दोघांसाठी काहीतरी सामायिक कॉमन राजधानी पाहिजे म्हणून चंदीगड या शहराची निर्मिती. या विभागणीला परत खलिस्तानी नेत्यांकडून, अकाली दल संघटनेकडून विरोध व्हायला सुरुवात झाली. ते म्हणाले की आम्हाला चंदीगड ही फक्त आणि फक्त पंजाबी लोकांसाठी, पंजाबी राज्यासाठीच राजधानी असली पाहिजे, परंतु सरकारने ही मागणी परत एकदा फेटाळली. अशा प्रकारे अकाली दल संघटना वर्सेस काँग्रेस असा संघर्ष चालू झाला. त्यामध्ये एक समोर नाव आलं ते होतं अकाली दल संघटनेचे नेते प्रकाश सिंग बादल. त्यांनी पुढे जाऊन 1973 साली आनंदपूर साहेब ठराव पास केला आणि तो सरकारसमोर सादर केला. तर त्या ठरावात प्रमुख अशा मागण्या होत्या की सतलज, बियास या पंजाबमधील प्रमुख नद्यांची विभागणी परत एकदा व्हावी, ज्या की हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश यामध्ये विभागल्या गेलेल्या होत्या. परत दुसरी एक मागणी अशी होती की चंदीगड ही फक्त आणि फक्त पंजाबचीच राजधानी असली पाहिजे. आणि तिसरी अशी मागणी होती की जे पंजाबी बहुल जिल्हे होते, जे की 1966 साली विभागले गेलेले होते, ते राजस्थान, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशामधून काढून घेऊन परत एकदा पंजाबमध्ये एकत्रित करावे. हरियाणा, हिमाचल प्रदेशमध्ये असलेले पंजाबी बहुल जिल्ह्यांची परत एकदा पंजाबमध्ये विभागणी करणे किंवा पंजाबमध्ये समाविष्ट करणे. परंतु परत एकदा सरकारने या मागण्या फेटाळल्या. हळूहळू सरकार या मागण्या फेटाळत गेलं आणि एक ना एक मागण्या आनंदपूर साहेब ठराव अशा पद्धतीने किंवा अकाली दल संघटनेने पुढे चालू ठेवल्या आणि एक प्रकारे सरकारमधला आणि या संघटनेमधला संघर्ष वाढतच गेला आणि त्यामधून परत एकदा या चळवळीला त्यांचं एक पाठबळ मिळालं किंवा एक परत एकदा एक मुद्दा भेटला की ही चळवळ कशी अजून ॲग्रेसिव्ह झाली पाहिजे, कशी अजून हिंसक झाली पाहिजे. म्हणून 1986 आणि 84चा एक महत्त्वाचा काळ आला आणि एक प्रकारे फुटीरतावादी चळवळीला पाठबळ मिळाले आणि एक प्रकारे फुटीरतावादी चळवळ पुढे आली, ती होती खलिस्तानी चळवळ. 1980-84चा असा काळ होता ज्याच्यामध्ये खलिस्तानी चळवळीला एक प्रमुख नेतृत्व भेटले, एक प्रमुख व्यक्ती भेटला. त्या व्यक्तीचं नाव होतं जर्नैल सिंग भिंद्रावाले. पुढे जाऊन 1980-84 काळामध्ये पंजाबमध्ये अनेक धार्मिक दंगली, अनेक कत्तली या व्यक्तीच्या नेतृत्वात होत गेल्या आणि सर्वस्वी हा व्यक्ती खलिस्तानी केंद्र म्हणून चालू केला होता. आणि अशा प्रकारे जर्नैल सिंग भिंद्रावाले हे नाव सगळ्यांना माहीत होत गेले आणि एक प्रकारे खलिस्तानी नेता, खलिस्तानी आतंकवादी म्हणून तो समोर येत गेला. त्याने सुवर्ण मंदिर अमृतसर येथे आपल्या खलिस्तानी केंद्राची हेडक्वार्टरची स्थापना केलेली होती आणि तिथून या सगळ्या ऍक्टिव्हिटी चालू होत्या. सरकारला हे माहीत होत गेले, त्यामुळे सरकारने ही चळवळ थोपवण्यासाठी एक प्रकारे खलिस्तानी आतंकवाद निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. हा थोपवण्यासाठी 1984 साली एक मिशन, एक ऑपरेशन राबवलं. त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन ब्लू स्टार. त्या ऑपरेशन अंतर्गत खलिस्तान्यांना चिरडण्यासाठी, खलिस्तान थोपवण्यासाठी भारत सरकारने अमृतसर गुरुद्वारामध्ये एक टीम पाठवली, एक सोल्जरची टीम पाठवली. त्याच्यामध्ये बरेच चकमक झाल्या, त्याच्यामध्ये अनेक आतंकवादी मारले गेले. ते आसपास 400च्या आसपास आतंकवाद्यांची हत्या करण्यात आली आणि या खलिस्तान्यांचा प्रमुख नेता जर्नैल सिंग भिंद्रावाले याची सुद्धा हत्या करण्यात आली. ठीक आहे, सगळ्यांना असं वाटलं की खलिस्तानी आतंकवाद हा पूर्ण समाप्त झालेला आहे, पूर्णतः नष्ट झाला आहे, परंतु असे न होता उलट त्याचे भयंकर परिणाम आपल्या देशाला दिसले. कारण की त्या काळच्या आपल्या सर्वात हुशार अशा पंतप्रधान इंदिरा गांधींची हत्या त्यांच्या राहत्या घरी त्यांच्याच बॉडीगार्ड्स कडून करण्यात आली. अर्थातच ते बॉडीगार्ड कोण होते? ते होते खलिस्तानी चळवळीचे, खलिस्तानी चळवळीने भारावलेले, त्यांच्याकडून ब्रेन वॉश झालेले त्यांचेच. हे सगळे दंगे रोखण्यासाठी, ह्या सगळ्या आतंकी कारवाया कमी करण्यासाठी भारत सरकारने परत एकदा एक ऑपरेशन लॉन्च केले. ते होते 1986 ते 88 दरम्यान ऑपरेशन ब्लॅक थंडर. त्या काळी सरकारला बऱ्यापैकी खलिस्तानी चळवळ किंवा खलिस्तानी आतंकवाद हा समाप्त करण्यात आला, परंतु काळ लोटत गेला. हळूहळू या चळवळीने ऑलरेडी त्यांचं साम्राज्य भारतात आणि भारताबाहेर सुद्धा पसरवलेलं होतं. त्यापैकी प्रमुख असा देश होता तो होता म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानी हेडक्वार्टरमधून, खलिस्तानी हेडक्वार्टरमधून हे ऍक्टिव्हिटी वेगवेगळ्या देशांतर्गत, अर्थात भारतात नाही परंतु भारताबाहेर ह्या ऍक्टिव्हिटी चालू होत्या. तर ह्या कारवाया फक्त पाकिस्तानमध्ये नव्हत्या चालू, तर त्यासोबत त्या चालू होत्या कॅनडा, USA, UK, Australia आणि न्यूझीलंड. हे देश अजूनही अप्रत्यक्षरित्या त्यामध्ये असलेले विविध असे लोक खलिस्तानी नेत्यांना, खलिस्तानी चळवळीला फंडिंग करतायत आणि त्याचेच परिणाम आज आपण बघतो की कॅनडाने हे असे वक्तव्य करण्याचे कारण. तर आपल्याला आता सध्या खलिस्तानी अनेक नेते दिसून येत आहेत, त्यापैकी प्रमुख असे आहेत जगजीत सिंग चौहान, वाधवा सिंग बब्बर आणि आपण आताच भारतामध्ये एक नेता बघितला होता, तो होता अमृतपाल सिंग, ज्याने स्वतःची एक संघटना परत एकदा एस्टॅब्लिश केली होती, ती होती वारसा ए पंजाब. तर अशा प्रकारे आपण खलिस्तानी आतंकवाद अजून काही मुळापासून नष्ट झालेला नाहीये, तो कुठे ना कुठे दिसत आहे. अर्थात भारतातही दिसतोय, त्यासोबतच वेगवेगळ्या यासारख्या प्रमुख देशांमध्ये दिसतो आहे. त्यासाठी भारत सरकार आणि भारतामध्ये असलेल्या पंजाब राज्याचे सरकार एकत्रितरित्या काम सुद्धा करत आहे. अशा प्रकारे आपण इंडिया कॅनडा, भारत कॅनडा वादाबद्दल बघितलं, त्यामागे असलेला एवढा मोठा खलिस्तानचा इतिहासाबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न केला. अजून काही या व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती सांगायची असेल किंवा याबद्दल अजून काही सजेशन द्यायचे असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असेच आपण अनेक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत जय हिंद.